नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळणारा जसा shezwan fried rice असतो तसा बनवणार आहोत. यामध्ये कलर टाकून अगदी त्याचा तांबूस असा लालसर रंग येतो, पण आपण ही शेजवान चटणी देखील घरीच बनवणार आहोत. तर असा हा shezwan fried rice कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी कोबी, शिमला मिरची, कांद्याची पात, फरसबी आणि गाजर मी भाजीपाला म्हणून घेतला आहे. आता यामध्ये मी पातेल्यात 2 ग्लास पाणी घातले आहे. पाणी जास्तीचं घालायचं आहे आणि आपण भात शिजवून घेणार आहोत, म्हणजे तांदूळ घालून छान अगदी मोकळा सुटसुटीत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मीठ देखील मी 2 चमचे घातलेले आहे, मीठ जास्त घातलेलं आहे. आणि आता आपण हा भात शिजवून घेण्याची टेक्निक बघून घेऊया. तर मी बासमती तांदूळ घेतला आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे आणि एका पाण्यानेच धुवून घेतला आहे. आणि लगेचच आता मी हा शिजायला घालणार आहे. तांदूळ भिजवणार नाहीये, भिजवला तर त्याचा तुकडा पडण्याची शक्यता असते. जर प्रॉपर आपल्याला जमला नाही तर शिजताना हा तुकडा पडू नये म्हणून लगेचच धुवून आपण हा लावून घेतला आहे. आणि आता या पद्धतीने तांदूळ शिजवून झाला, 80% तांदूळ शिजून झाला की लगेचच चाळणीत काढून घ्यायचा आहे. चाळणीत काढल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने वाफून वरती हा बाकीचा 20% आपण शिजला जाणार आहे. त्यामुळे अगदी 80% शिजेल इतकाच आपल्याला शिजवून बाजूला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने अगदी मोकळा सुटसुटीत आपला हा तांदूळ शिजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने असा हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि त्याचं पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. पाणी बाजूला काढल्यामुळे त्यातला स्टार्च निघून जातो, चिकट भात बनत नाही. आता इथे मी कोबी घेतला आहे, अर्धा कोबी मी कट करून घेणार आहे. आता हे ज्या भाज्या आहेत त्या कट करताना चाकूने अशा मोठ्या मोठ्या कट करायच्या आहेत. चॉपरमध्ये फार बारीक होईल म्हणून चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने अशी लांबट अशी मी कट मारून कापून घेत आहे. तर हा कोबी या पद्धतीने संपूर्ण कट करून घ्यायचा आहे. कोबी कट करून झाल्यानंतर बाकी भाजीपाला कट करणार आहोत. तर मी अर्धा पत्ता कोबी हा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त असा हा कोबी कट करून घेऊ शकता आणि आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. तर मी अर्धा कोबी घेतला आहे, एक शिमला मिरची घेतली आहे. शिमला मिरचीचा जो बीचा पार्ट आहे तो मी काढून टाकला आहे आणि शिमला मिरची देखील मी या पद्धतीने कट करून घेणार आहे. शिमला मिरचीचा जो वास आहे, जो फ्लेवर आहे तो या भातात छान येतो, म्हणून शिमला मिरची तुम्ही अवश्य घाला. आणि आता एक शिमला मिरची मी घेतली आहे. यानंतर कांद्याची पात घेतली आहे. तर कांद्याच्या पातीचे जे खालचे कांदे असतात ते छोटे छोटे बेबी कांदे आपण त्याला म्हणू शकतो. तर हे कांदेसुद्धा मी कट करून घेणार आहे, ते वेगळे कट करून घेणार आहे, उभे असे कट करून घेणार आहे. यानंतर जी पात शिल्लक असते ती पात देखील मी कांद्याची कट करून घेणार आहे. आता इथे मी फरसबी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती देखील मी आता व्यवस्थित कट करून घेणार आहे. या पद्धतीने ही फरसबी कट करून घ्यायची आहे. तर फरसबी कट करून झाल्यानंतर आपण बाकीची भाजी कट करून घेणार आहोत. तर या पद्धतीने संपूर्ण फरसबी मी कट करून घेत आहे. फरसबी कट करून झाल्यानंतर लगेचच एक गाजर घेतला आहे. आता गोड गाजर मी बिलकुल घेतलेलं नाही आहे, तर हे ऑरेंज कलरचं असं गाजर मिळतं ते घेतलं आहे, त्याचं साल काढून घेतलं आहे. गोड जर गाजर असं अगदी लालसर गाजर मिळतं ते घातलं तर जरासा गोड असा टेस्टला भात लागेल, यामुळे हे ऑरेंज कलरचं गाजर घ्यायचं आहे आणि ह्याचं साल काढून याचे उभे काप करून घ्यायचे आहे. तर गाजर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त असं घालू शकता. तर मी एकच गाजर घेतलेला आहे आणि एक शिमला मिरची, 4 ते 5 अशा फरसबी घेतल्या आहे आणि अर्धा कोबी घेतला आहे आणि असे उभे काट करून घेतलेले आहे. आता इथे मी 2 छोटे कांदे घेतले आहे, एक मोठा कांदा घेतला तरी चालेल. आणि आता याचे असे गोलाकार कट करून घेणार आहे आणि त्याच्या लेयर्स अशा वेगळ्या करून घेणार आहे. तर हे 2 कांदे मी घेतलेले आहे आणि ह्या पद्धतीने मी कांदा कट करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आहे. आता कांदा कट करून झाल्यानंतर ह्या संपूर्ण भाज्या माझ्या कट करून झाल्या आहे. कोबी, कांदा, त्यानंतर फरसबी, गाजर, शिमला मिरची हे सगळ्या भाज्या कट करून झाल्यानंतर मी आलं किसून घेणार आहे. तर साधारणतः एक चमचा भरून आलं मी बारीक असं किसून घेणार आहे. फ्रेश आलं किसून घ्यायचं आहे. आलं आणि लसणाचा ह्या फार जास्त फ्लेवर येतो, त्यामुळे त्याचं प्रमाण जरा जास्त आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या मी घेतल्या आहे. आता ह्या बारीक ठेचून न घेता अशा बारीक अशा कट करून घ्यायच्या आहे. लसणाच्या पाकळ्या मी आता ज्या मोठ्या मोठ्या आहेत त्या अशा ह्या पद्धतीने मी कट करून घेणार आहे. लसणाच्या पाकळ्या छान अशा कट करून घ्यायच्या आहे या पद्धतीने. आता आपण चटणी बनवून घेणार आहोत. तर ही शेजवान चटणी आता बनवायची आहे. त्यासाठी तडका मिरची जी असते, लाल मिरची, ती मी घेतली आहे. स्वच्छ पाण्याने 2 पाण्याने धुवून घेतली आहे हे या पद्धतीने. आणि आता ही धुवून झाल्यानंतर लगेचच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही शिजवून घेताना यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि अर्धा ग्लास होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे प्रॉपर ही मिरची शिजली जाते आणि पाणी पण बऱ्यापैकी आटलं जातं, म्हणजे त्यामध्ये मुरलं जातं. तर 1 ग्लास पाणी घातलं तर अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत शिजवायचं आहे. आणि यानंतर ही मिरची मिक्सर जारमध्ये बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. पाण्यासह आपल्याला बारीक पेस्ट करायची. त्याचमध्ये आता 2-3 लसणाच्या पाकळ्या मी घालून घेतल्या आहे आणि ते देखील बारीक करून या पद्धतीने अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ह्या पेस्टला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी 20 ते 25 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या घातल्या आहे. लसणाचं प्रमाण जास्त घालायचं आहे, या लसणामुळेच या शेजवान चटणीला छान अशी चव येते. आणि आता लगेच लसूण घातल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालून ही जी बारीक चटणी आपण पेस्ट करून घेतली होती लाल मिरचीची ती घालून त्याची फोडणी तयार करून घ्यायची तेल घालून, आणि यामधलं बऱ्यापैकी मॉइश्चर निघून जाईल आणि ह्या पूर्ण चटणीचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता संपूर्ण ह्याचा कलर डार्क असा रेड होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. म्हणजे ह्या चटणीला पाणी तेल सुटेपर्यंत आणि पाणी संपूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने संपूर्ण चटणीला तेल सुटेपर्यंत आपण हे मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. ही घरच्या घरी तुम्ही शेजवान चटणी बनवून स्टोअर करून ठेवू शकता. सहज 10 ते 15 दिवस टिकते आणि हवं त्यावेळेस fried rice बनवून तुम्ही खाऊ शकता. तर या पद्धतीने मी आता ही शेजवान चटणी बनवून घेतली आहे आणि आता इकडे आपण fried rice बनवायला सुरुवात करत आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे मोठे मी तेल घालून घेतलं आहे. तेल जास्त घालायचे कारण आपल्याला सगळे जे काही व्हेजिटेबल घेतले आहे ते छान असे फ्राय करून कुक करून घ्यायचे आहे, म्हणजे शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी 2 चमचे तेल घातले. आता सुरुवातीला जी लवकर शिजत नाहीत अशा भाज्या आपण घालणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी फरसबी घातली आहे, तिला शिजायला वेळ लागतो म्हणून ती मी घालून घेतली आहे. आणि गॅस हा मीडियम फ्लेमवरती आहे आणि त्यावरती आपण ही आता परतून घेणार आहोत. साधारणतः 60% फरसबी शिजली की लगेचच आपण दुसरी भाजी घालणार आहोत. ती म्हणजे ह्या पद्धतीने फरसबी घातल्यानंतर लगेच आपण गाजर घालणार आहोत. गाजरही शिजायला वेळ लागतो, फरसबी देखील शिजायला वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला आपण फरसबी घातली आहे आणि आता ही 60% शिजत आली की लगेच आपण गाजर घालणार आहोत. भाज्या घालताना ह्याच क्रमाने घाला म्हणजे त्या अगदी व्यवस्थित शिजतील किंवा परतल्या जातील आणि खाताना त्या दाताखाली फार येणार नाही. आता ह्या बिलकुल आपल्याला पाण्यात वगैरे शिजवून घ्यायच्या नाही, तर तेलातच फ्राय करून या पद्धतीने अर्ध्यापेक्षा 70 ते 80% अशा शिजवून घ्यायच्या, त्यामुळे त्या खाताना अगदी व्यवस्थित लागतात. तर त्यानंतर शिमला मिरची मी घालून घेणार आहे. तर सुरुवातीला फरसबी, नंतर गाजर, नंतर शिमला मिरची या पद्धतीने घालून हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता शिमला मिरची घातल्यानंतर लगेचच मी जे काही कांद्याच्या पातीमधले कांदे उरले होते ते मी घालून घेतले आहे आणि ते परतून घेणार आहे. ते पण शिजायला वेळ लागतो, पात लवकर शिजते पण जे कांदे असतात खालचे शेवटी पातीत उरलेले ते शिजायला वेळ लागतो, म्हणून ते कांद्याचे पातीचे कांदे जे कट केले होते ते घातले. नंतर आपण जो कांदा कट करून घेतला होता तो देखील घातलाय. तो कांदा थोडासा मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. अगदी त्याचा कलर चेंज होईल इतकं नाही, पण मऊ होईपर्यंत आपल्याला असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे या पद्धतीने.
आता कांदा छान परतून झाला की लगेच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाला की आपण बाकी घालणार आहोत, आलं घालून घेणार आहोत. म्हणजे आल्याचा हा फ्लेवर हा भाज्यांमध्ये अगदी व्यवस्थित लागला पाहिजे. जे काही आपण कोबी, गाजर किंवा फरसबी, कांदा घातला आहे त्याचा फ्लेवर उतरावा म्हणून आपण आलं किसून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत. 2 हिरव्या मिरच्या मी त्यामध्ये घालून घेतलेल्या आहे, उभ्या कट करून घेतल्या होत्या हिरव्या मिरच्या, त्या यामध्ये मी घालून घेतल्या आहे. आणि आता यानंतर यामध्ये आपण बाकीची सामग्री घालून घेणार आहोत, बाकीचे व्हेजिटेबल घालून घेणार आहोत. संपूर्ण भाज्या या पद्धतीने परतून अगदी मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायच्या आहे आणि ही प्रोसेस आपल्याला मीडियम फ्लेमवरती करायची. आता मी लसूण घालून घेतलेला आहे, तर लसूणसुद्धा बारीक असा चिरून घेतला होता आणि तो मी घालून घेतला होता. 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या. आता लसूण घातल्यानंतर अगदी शेवटी मी कोबी घालून घेणार आहे, पत्ता कोबी. आता पत्ता कोबी अगदी झटपट असा हा शिजला जातो, मऊ होतो, त्यामुळे आणि त्याला स्वतःचं पाणी पण सुटतं, तर अगदी शेवटी तो घालायचा आणि या पद्धतीने परतून घ्यायचा, तो लगेचच शिजला जातो. त्यानंतर कांद्याची पात ती सुद्धा अगदी पटकन शिजली जाते, मग ती यानंतर घालायची आहे. तर सुरुवातीला फरसबी, त्यानंतर गाजर, गाजरनंतर ज्या कांद्याच्या पातीचे कांदे असतात ते, त्यानंतर कांदा आणि नंतर पत्ताकोबी आणि नंतर कांद्याची पात, अशी या पद्धतीने संपूर्ण भाज्या घालून घ्यायच्या आहे. क्रम ह्याच पद्धतीने ठेवायचा, म्हणजे भाज्या अगदी व्यवस्थित शिजतात, मऊ होतात आणि दाताखाली खाताना पण अगदी व्यवस्थित लागतात. तर ह्या पद्धतीने ह्या संपूर्ण भाज्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी बऱ्यापैकी मऊ झाल्या आहेत भाज्या आणि अगदी व्यवस्थित अशा शिजल्या. आता ह्या भाज्यांना अगदी छान टेस्ट यावी म्हणून आपण जी काही शेजवान चटणी करून घेतली होती ती एक चमचा घालून असं या पद्धतीने परतून घ्यायची आहे. तर अगदी व्यवस्थित असं हे परतून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही चटणी घालू शकता. आता काळी मिरी पूड मी एक चमचा घातला आहे, यामुळे त्या भाज्यांना अगदी छान फ्लेवर येतो. मग काळी मिरी पूड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त अशी करू शकता. जास्त तिखट नको हवं असेल तर तुम्ही अगदी अर्धा चमचा काळी मिरी पूड घालून घ्या. तर मी एक चमचा काळी मिरी पूड घातली आहे. यानंतर आता काळी मिरी पूड घातल्यानंतर आता ह्या भाज्या बऱ्यापैकी मऊ झाल्यानंतर आता जो आपण काही शिजवून घेतलेला भात होता तो बऱ्यापैकी थंड झाला होता आणि अगदी मोकळा सुटसुटीत आपण शिजवून घेतला होता, तो भात आपण यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यापूर्वी आपण एक चमचा टोमॅटो सॉस घालून घेतला आहे, टोमॅटो केचप, आणि यानंतर एक चमचा सोया सॉस मी घालून घेतलेला आहे. आणि लगेचच संपूर्ण भात जो शिजवून घेतला होता तो आपण ह्या भाज्यांमध्ये घालून घेणार आहोत. आता जी काही शेजवान चटणी आहे ती वरतून आपल्याला भातावर घालायची आहे. तुम्ही आधी भाजीमध्ये घातल्यानंतर ती भाजी संपूर्ण मिक्स झाली होती, पण एकदाच भाजी झाली तर संपूर्ण ही शेजवान चटणी भाजीलाच लागेल, म्हणून वरतून अशी घालायची आणि मग ती भाताला व्यवस्थित मिक्स होते. तर या पद्धतीने ती भातावरून घालायची आणि आता हे परतून घ्यायचं आहे. संपूर्ण भात आणि हे ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित या पद्धतीने लागतील, या पद्धतीने असं बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट किती चटणी घालायची हे तुम्ही घालून घेऊ शकता. मला जास्त तिखट नको होतं म्हणून मी अगदी एकच चमचा घातला. आणि यावरती आता तुम्ही फूड कलर तुम्हाला जर घालायचा असेल ऑरेंज कलर तर तुम्ही घातला तरी चालेल, पण हेल्थच्या दृष्टीने मला तो फूड कलर घालायचा नव्हता म्हणून मी घातला नाही, नाहीतर याचा कलर अगदी ऑरेंज असा करता आला असता. तर या पद्धतीने अगदी घरगुतीच अगदी हेल्दी आणि अगदी व्यवस्थित असा fried rice आपण घरीच शेजवान चटणी बनवून घेऊ शकतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. घरच्या घरी अगदी मस्त असा चमचमीत fried rice नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच रोज नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.